ताजा पैसा सोलापूरच्या शेतकऱ्याची गुलाबी शेती, एकदा लागवड आणि दोन वर्ष No टेन्शन. सध्याच्या काळात काही शेतकरी आपल्या शेतात नवनवे प्रयोग करत आहेत. सोलापूर जिल्ह्यात देखील अशी प्रयोगशील शेती केली जाते. याबाबतची माहिती कृषी मंत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून देखील कृषी मंत्राला फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करा. पंढरपूर तालुक्यातील अनवली गावचे शेतकरी अनंत मेटकरी यांनी आपल्या शेतात काश्मीरी गुलाब फुलांची लागवड केली आहे. एकदा लागवड केलेल्या या गुलाबातून दोन वर्षाहून अधिक काळ उत्पन्न मिळत राहते. गुलाबाची तोडणी करून मेटकरी यांची दिवसाला तीन हजारापर्यंतची कमाई होते. अनंत मेटकरी यांनी अडीच फूट अंतरावर दहा गुंठ्यात काश्मीरी गुलाब या वाणाची लागवड केली. ही लागवड करण्यासाठी मेटकरी यांना दहा हजार रुपयेपर्यंतचा खर्च देखील आलाय. एकदा त्यांच्या गावात कृषी विभागानं एक प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केली होती, जिथं सुगंधी फुलांची विशेषतः गुलाब शेती कशी करावी याविषयीचं मार्गदर्शन मिळालं. त्यांनी या संधीचा लाभ घेतला आणि गुलाब शेतीचा अभ्यास केला. लग्नसराई आणि सणासुदीच्या काळात काश्मीरी गुलाबाची मागणी बाजारात अधिक असते. काश्मीरी गुलाबाला सध्या बाजारात एक हजार रुपये ते दीड हजार रुपये भाव मिळत आहे. एकदा काश्मीरी गुलाबाची लागवड केल्यावर त्यापासून दोन वर्षापर्यंत उत्पन्न मिळतं. तर दररोज शेतकरी अनंत मेटकरी यांना दोन ते तीन हजार रुपये काश्मीरी गुलाबाच्या विक्रीतून मिळत आहेत. शेतकरी अनंत मेटकरी यांनी दोन एकरात प्रामुख्यानं मोहगनी या झाडांची लागवड केली आहे. मोहगनीपासून मेटकरी यांना दहा वर्षानंतर उत्पन्न मिळणार आहे. त्यासाठी त्यांनी आंतरपीक म्हणून काश्मीरी गुलाबाची लागवड केली. त्यापासून दररोज उत्पन्न मिळतं आणि आपला खर्च भागतो, अशी माहिती शेतकरी मेटकरी यांनी दिली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.